राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची अशी अपडेट आहे. जवळपास 2555 कोटी रुपये शेतकऱ्यांना पीक विमा आता मंजूर झाला. तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून पीक विम्याची रक्कम ही सुद्धा पडू शकते, परंतु याआधी शेतकऱ्यांना काही महत्त्वाचे बदल करणं सुद्धा गरजेचं आहे. तर आता ते बदल कोणते करायचे किंवा कोणकोणत्या शेतकऱ्यांना ही रक्कम पडणार आणि रक्कम किती स्वरूपात पडणार या संदर्भात महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही शेतकरी आहात आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे कामाचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटत राहण्यासाठी. तर आता राज्यभरामध्ये शेतकऱ्यांचं 2023-24 मध्ये 100% वर पिकाचं नुकसान झालं होतं आणि एवढा तेवढा माल शेतकऱ्यांच्या हातामध्ये आला, परंतु पिकाला भाव मिळत नसल्यामुळं शेतकऱ्यांनी संपूर्ण पिकं हे घरामध्ये डांबून ठेवले आहे. तर मग आता आजचा हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी खूप खास आहे. जवळपास 2555 कोटी शेतकऱ्यांना पीक विमा राज्य सरकारने मंजूर केला. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम पडणार कशी या संदर्भात अपडेट माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर आता शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. शेतकरी ज्यावेळेस सुखी असतो की शेतकऱ्यांना हवामानाची साथ मिळते, शेतकऱ्यांचं पीक योग्य प्रमाणात चांगलं निघतं, शेतकऱ्यांच्या शेतीमधून आर्थिक उन्नती होते, त्यावेळेस शेतकरी हा खुश असू शकतो. परंतु 22, 23, 24 या तिन्ही आर्थिक वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामधील पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि शेतकऱ्यांना पीक विमा सुद्धा मिळाला नाही. तर शेतकऱ्यांनी वेळोवेळी आंदोलन केलं, त्याचबरोबर शेतकरी संघटनेने शेतकऱ्यांना त्या ठिकाणी साथ दिली आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनाला थोडक्यात त्या ठिकाणी यश आलं आणि शेतकऱ्यांना 30% रक्कम मिळाली. परंतु महाराष्ट्रामध्ये असे बरेच जिल्हे अजून आहेत की त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारे पिकाचं नुकसान भरपाई मिळाली नाही. तर मित्रांनो, आता मागच्या हंगामामध्ये जे पीक विमासाठी अर्ज मंजूर झाले होते त्यांचा अर्ज मंजूर झाल्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर शेतकरी खरीप हंगाम 2024 मधील भरपाईची वाट पाहत होते. राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा पहिला विमा हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना 2308 कोटी रुपयाची भरपाई ही मिळणार होती. परंतु सरकारने आता विमा कंपन्यांना पहिला हप्ता तर दिलाच, शिवाय खरीप 2022 पासून जे रखडलेल्या भरपाईसाठी आवश्यक अनुदान निधी होता तो सुद्धा पीक विमा कंपनी यांच्याकडे राज्य सरकारने सुपूर्द केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता खरीप आणि रब्बी 2022-23, खरीप 2023 तसेच रब्बी 2023-24 आणि खरीप 2024 मधील भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या सर्व हंगामातील एकूण 2555 कोटी रुपयाचा भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर आता लवकरच जमा होणार आहे. तर शेतकऱ्यांना खरीप 2024 मधील भरपाई कोणत्याच प्रकारची भरपाई मिळाली नव्हती. शिवाय खरीप हंगाम 2022 आणि रब्बी हंगाम 2022-23 मध्ये 110% पेक्षा अधिकची भरपाई देण्यासाठी राज्याकडे रक्कम शिल्लक होती.
तसेच खरीप आणि हंगाम 2023 आणि रब्बी हंगाम 2023-24 मधील 110%पेक्षा अधिक भरपाईची रक्कम आणि खरीप 2024 मधील शेतकरी हिश्श्याची रक्कम हप्ता राज्य सरकारना विमा हप्ता राज्य सरकारने दिला नव्हता. तसेच रब्बी हंगाम 2024 मधील शेतकरी हिस्साचा विमा हप्ता राज्याचा विमा हप्ताही कंपन्यांना दिला नव्हता. त्यामुळं या सर्व हंगामात देय असलेली विमा भरपाईची रक्कम ही रखडण्यात आली होती. तर आता ही रक्कम मिळाली असून शेतकऱ्यांना अनेकदा आंदोलन सुद्धा केलं तर या आंदोलनात शेतकऱ्यांना यश सुद्धा आलं होतं. तर राज्य सरकारने तर त्या ठिकाणी विमा दिला नाही, परंतु कंपनीने 30% रक्कम शेतकऱ्यांना दिली होती. तर राज्य सरकारने अखेर 2022 रखडलेला जो विमा होता भरपाईचा मुद्दा निकाली काढला असून खरीप 2022 आणि रब्बी 2022-23, खरीप 2023 आणि रब्बी हंगाम 2023-24, खरीप 2024 रब्बी हंगाम आणि या सर्व हंगामातील प्रलंबित भरपाईसाठी राज्य शासनाला विमा कंपन्यांना एकूण 2852 कोटी रुपये हिस्सा आता अनुदान देणं आवश्यक होतं. तर राज्य सरकारने आता विविध शासन निर्णयाच्या माध्यमातून ही रक्कम मंजूर सुद्धा केली आहे आणि त्यामुळं विमा कंपन्यांना ही रक्कम मिळून लवकरच शेतकऱ्यांना आता पीक विमा रक्कम मिळणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी 2022-23 खरीप आणि रब्बी हंगाम दोन्ही मिळून पीक विमा कंपनी यांच्याकडं पीक विम्याची रक्कम आता जमा केली आहे. त्यामुळे 2555 कोटी रुपये शेतकऱ्यांना आता मिळणार आहेत. लवकरच यावर अंमलबजावणी होणार असून महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम आताही मिळणार आहे. सरसकट रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्गवारी केल्या जाणार आहे. तर आता शेतकऱ्यांना काही महत्त्वाची उपाययोजना करणं सुद्धा गरजेचं आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याची रक्कम भरली किंवा पीक विम्याचा अर्ज भरला होता, परंतु त्यांनी ज्यावेळेस अर्ज करते वेळेस त्यांचं जे पासबुक होतं किंवा आधार कार्ड होतं, आधार कार्ड इनॅक्टिव्ह आहे किंवा ॲक्टिव्ह हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांच्या खात्याला आधार लिंक आहे का, त्यांचं खातं KYC केलेले आहे का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तुमच्या खात्याला जर KYC असेल, आधार लिंक असेल तरच तुमच्या खात्यावर DBT प्रणालीद्वारे ही रक्कम डायरेक्ट आता थेट जमा केल्या जाणार आहेत. तर अशा प्रकारे राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचा मार्ग मोकळा केला असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम 31 मार्च नंतर मित्रांनो जमा होऊ शकते. तर अशा प्रकारे 2,00,255 कोटी आणि 308 कोटी या दोन्ही रक्कम मिळून शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम आता जमा केल्या जाणार आहे. तर राज्य सरकारने जो महत्त्वाचा मुद्दा हा घेतला या संदर्भात तुमचं मत काय आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ भेटत राहण्यासाठी चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही महत्त्वाचे लिंक दिले आहेत. चॅनलचे लिंक असेल, व्हॉट्सअप ग्रुपचे लिंक असेल, टेलिग्रामचे लिंक असेल, या लिंकला जॉईन करून मित्रांनो नक्कीच तुम्ही अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहत राहतील.